नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
कुडाळा येथील चार अपत्य असलेली अंगणवाडी मदतनीस अखेर सेवेतून निलंबित. वसमत तालुक्यातील कुडाळा येथील अंगणवाडी मदतनीस नंदा नागोराव भुजबळे कोल्हे यांना चार अपत्य असून त्यापैकी दोन अपत्य 100 रुपयाच्या मुद्रांकांच्या बनावट छायांकित प्रती सादर करून सन 2011पासून नोकरी करत होते. ही बाब सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे यांनी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती जमा करून ती माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या निदर्शनास आणून दिली. तसेच त्याबाबत भक्कम पुरावे सादर केले. तसेच आमरण उपोषणही केलं. इथेच न थांबता मागील वर्षापासून सतत पाठपुरावा करत होते. त्यासंबंधी शासन निर्णय, शासन परिपत्रक, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे पुराव्याच्या आधारे अखेर प्रशासनास सदरील अंगणवाडी मदतनीस यांना सेवेतून कमी करावे लागले. 100 रुपयाचे बनावट मुद्रांक सादर करून शासनाची फसवणूक केल्याबाबत संबंधित प्रशासन पुढील कार्यवाही करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. पुढील कार्यवाही होईपर्यंत पाठपुरावा सुरूच असल्याचे तक्रारदार यांनी सांगितले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.